विद्यार्थी मित्रांनो, VN study सेंटरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण PYQचा पाचवा व्हिडिओ पाहतोय. याच्यामध्ये आपण महाराष्ट्राच्या भूगोलावर MPSCने पूर्वी विचारलेल्या प्रश्नांचं स्पष्टीकरण पाहतोय. तर ह्या प्रश्नाचे जे काही पॉईंट आहेत त्याच्यावर पुन्हा पुन्हा प्रश्न विचारले जातात, त्यामुळे मी हे प्रश्न निवडलेले आहेत. तर आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. हा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील शिखरांचा उंचीनुसार कोणता उतरता क्रम बरोबर आहे? तर महाराष्ट्रातील जे काही शिखरं आहेत त्यांचा उंचीनुसार उतरता क्रम कोणता आहे असा प्रश्न विचारला आहे. तर आता आपण ऑप्शन पाहूया. पहिला ऑप्शन आहे कळसुबाई, महाबळेश्वर, तोरणा, साल्हेर. दुसरा ऑप्शन आहे महाबळेश्वर, तोरणा, कळसुबाई, साल्हेर. त्याच्यानंतर तिसरं कळसुबाई, साल्हेर, तोरणा, महाबळेश्वर आणि चौथा कळसुबाई, साल्हेर, महाबळेश्वर, तोरणा. तर याच्यातलं चौथा ऑप्शन तुमचं उत्तर ठरणार आहे. तर तुम्ही महाराष्ट्रातली उंचीनुसार शिखरं जर पाहिली तर ते शिखरं आहेत. पहिलं आहे कळसुबाई, ज्याची उंची 1676 मीटर आहे, जे की अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर साल्हेर येथे 1567 मीटर नाशिकमध्ये, महाबळेश्वर हे 1438 मीटर साताऱ्यामध्ये आहे. त्याच्यानंतर हरिश्चंद्रगड 1424 मीटर असून अहमदनगर, सप्तशृंगी 1416 मीटर असून नाशिकमध्ये. हा बॉक्स तुम्ही पाहू शकता, याच्यामध्ये उंची दिली. तर याची एक ट्रिक आहे लक्षात ठेवण्यासाठी, तुम्ही ठेवू शकता, कसा मी हसतो, कसा मी हसतो ही जर ट्रिक लक्षात ठेवली तर तुम्ही त्याचा सिक्वेन्स ओळखू शकता. क म्हणजे कळसुबाई, सा म्हणजे साल्हेर, मी म्हणजे महाबळेश्वर, ह म्हणजे हरिश्चंद्रगड, स म्हणजे सप्तशृंगी आणि तो म्हणजे तोरणा. तर हे सगळे पॉईंट त्या ट्रिकमध्ये येऊन जाऊ शकतात आणि तुम्ही उत्तर लगेच काढू शकता. दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ डॅडॅश चौरस किमी असून त्याचा विस्तार डॅडॅश आणि डॅडॅश पूर्व रेखावृत्तादरम्यान आहे. तर रेखावृत्त विचारलेलं आपण ऑप्शन पाहूया. तर पहिला ऑप्शन आहे 3,06,613 चौरस किमी, दुसरा आहे 3,05,613, तिसरा आहे 3,07,713 चौरस किमी. जर तुम्हाला महाराष्ट्राचे क्षेत्रफळ माहीत असेल तर तुम्ही लगेच उत्तरापर्यंत पोहोचू शकता, जे की तिसरा ऑप्शन आहे. तर महाराष्ट्राचं रेखावृत्तीय विस्तार बघितला तर 72 अंश 36 मिनिटे ते 80 अंश 54 मिनिटे या दरम्यान आहे. तर रेखावृत्तीय विस्तार आणि महाराष्ट्राचं क्षेत्रफळ आहे 3,07,713, त्यामुळं तिसरा ऑप्शन तुमचं उत्तर ठरणार आहे. तर याच्याविषयी एक्सप्लेनेशन आपण पाहू. तर महाराष्ट्राचा जो काही अक्षवृत्तीय विस्तार आहे तो आहे 15 अंश ते 8 मिनिट आणि 22 अंश 1 उत्तर या दरम्यान महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार आहे. रेखावृत्तीय विस्तार तर आपण आत्ताच पाहिला आहे. महाराष्ट्राचं क्षेत्रफळ किती आहे? 3,07,713 चौरस किमी. महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी जर तुम्ही पाहिली तर 800 किलोमीटर येते आणि दक्षिण उत्तर लांबी जर पाहिली तर 720 किलोमीटर येते. 3 आहे, महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा कर्नाटक राज्यास लागून आहेत? म्हणजे कर्नाटक राज्याला किती जिल्ह्यांची सीमा लागली हे विचारलं आहे. तर याचे ऑप्शन आपण पाहूया. ऑप्शन पहिला आहे 5, दुसरा आहे 6, तिसरा आहे 7 आणि चौथा आहे 8. याचं उत्तर आहे 7.
जिल्ह्याला लागलेली आहे. तर आपण महाराष्ट्रातले जे काही राज्याला वेगवेगळ्या सीमा लागल्यात त्या पाहूया. तर राज्याला 4 जिल्ह्याच्या सीमा लागल्यात, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार. त्यानंतर मध्य प्रदेशला 8 आहेत, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया. त्यानंतर छत्तीसगडला 2 जिल्ह्याच्या लागलेल्या आहेत, गोंदिया आणि गडचिरोली. तेलंगणाला 4 जिल्ह्याच्या लागल्यात, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड. कर्नाटकाला 7 जिल्ह्याच्या एकूण सीमा लागलेल्या आहेत, त्याच्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव, उस्मानाबाद त्यालाच म्हणतात, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग. तर याच्यावर प्रश्न विचारण्यात आला आहे. गोव्याला 2 जिल्ह्याच्या सीमा आहेत, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर. दादर नगर हवेलीला पालघरची सीमा लागलेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा आहे, कोणत्या प्रशासकीय विभागात जिल्ह्यांची संख्या अधिक आहे असं विचारलं आहे. तर याचे ऑप्शन आहेत, पहिला आहे पुणे विभाग, दुसरा आहे नागपूर विभाग, तिसरा आहे कोकण विभाग आणि चौथा आहे औरंगाबाद विभाग. तर याचं उत्तर चौथं बरोबर ठरणार आहे, कारण 8 जिल्हे सर्वाधिक कोणत्या विभागात आहेत तर औरंगाबाद विभागामध्ये आहेत. तर याचं एक्सप्लेनेशन पाहू. तर महाराष्ट्रातील एकूण प्रशासकीय विभाग 6 आहेत. तर प्रशासकीय विभागाविषयी माहिती घेऊ. पुणे जे विभाग आहे त्याच्यामध्ये 5 जिल्ह्यांचा समावेश आहे, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर. त्याच्यानंतर नाशिक विभागात सुद्धा 5 जिल्हे आहेत, नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार आणि जळगाव. त्याच्यानंतर अमरावती विभागात सुद्धा 5 जिल्हे आहेत, अमरावती, बुलढाणा, अकोला आणि वाशिम आणि यवतमाळ. त्याच्यानंतर कोकणामध्ये एकूण 7 जिल्हे आहेत, पालघर, ठाणे, मुंबई उपनगर, मुंबई शहर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. त्याच्यानंतर नागपूरमध्ये 6 जिल्ह्यांचा समावेश होतो, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली. आणि सर्वाधिक जिल्हे औरंगाबाद विभागामध्ये आहेत, 8 जिल्हे, औरंगाबाद, जालना, बीड, उस्मानाबाद, परभणी, हिंगोली, लातूर आणि नांदेड हे 8 जिल्हे या विभागामध्ये येतात. प्रश्न क्रमांक 5 आहे, महाराष्ट्रातील घाटांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे कोणता क्रम बरोबर आहे? म्हणजे नॉर्थकडून साऊथकडे आपल्याला घाटांचा क्रम लावायचा आहे. तर आता ऑप्शन पाहूयात. पहिला ऑप्शन आहे कुंभार्ली आंबा आंबोली फोंडा, दुसरा आहे कुंभार्ली आंबा फोंडा आंबोली, तिसरा आहे आंबा कुंभार्ली फोंडा आंबोली आणि चौथा ऑप्शन आहे आंबोली फोंडा कुंभार्ली आंबा. तर दुसरा ऑप्शन बरोबर आहे, कुंभार्ली आंबा फोंडा आंबोली. तर आपण एक्सप्लेनेशन पाहूया. तर महाराष्ट्रातील घाट व मार्ग जे आहेत त्याचा उत्तरेकडून जर क्रम लावला दक्षिणेकडे तर थळ, माळ, बोर, वरंधा, कुंभार्ली, आंबा, फोंडा आणि आंबोली असा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम येतो. तर पहिला घाट आहे थळघाट, तो नाशिक आणि मुंबई दरम्यान आहे. त्याच्यानंतर माळशेज घाट आहे जो की अहमदनगर कल्याण दरम्यान आहे. कुंभार्ली घाट कराड आणि चिपळूण दरम्यान आहे. आंबा घाट कोल्हापूर आणि रत्नागिरी दरम्यान आहे. फोंडा घाट कोल्हापूर आणि पणजी दरम्यान आहे आणि आंबोली घाट कोल्हापूर आणि सावंतवाडी दरम्यान आहे. सहाव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती पर्वतरांग तापी आणि गोदावरी नद्यांमधील जलविभाजक आहे? तर उत्तरेकडून जर आपण पर्वत पाहिले तर त्याच्या क्रमानुसार प्रश्न विचारण्यात आला आहे. तर याचा ऑप्शन काय दिलेत बघा, हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग, त्याच्यानंतर महादेव डोंगररांग, सातमाळा डोंगररांग, अजंठा आणि सह्याद्री रांग. तर ऑप्शन क्रमांक 2 जे की इथं आहे सातमाळा अजंठा रांग हे उत्तर ठरणार आहे. तर आता त्याचं एक्सप्लेनेशन आपण पाहूया.
तर उत्तरेकडून जर दक्षिणेकडे आपण जर महाराष्ट्रातल्या पर्वतरांगा पाहिल्या तर सर्वात उत्तरेला सातपुडा पर्वत येतो. सातपुडा पर्वताच्या नंतर सातमाळा पर्वत येतो, त्यानंतर हरिश्चंद्र बालाघाट आणि शेवटी महादेव. तर याच्या दरम्यान वेगवेगळ्या नद्या आहेत. तर सुरुवातीला सर्वात उत्तरेला नर्मदा नदी आहे, त्याच्यानंतर खाली तापी नदी आहे, याला वेगळा सातपुडा पर्वत करतो. त्याच्यानंतर तापी नदी आणि गोदावरी नदी दरम्यान सातमाळा अजिंठा डोंगररांग आहे. त्याच्यानंतर गोदावरी आणि भीमा नदी दरम्यान हरिश्चंद्र बालाघाट आणि त्याच्या दक्षिणेला मग भीमा आणि कृष्णा दरम्यान महादेव डोंगररांग आहे. तर सातमाळा अजिंठा यांच्यावर प्रश्न विचारण्यात आला आहे. तापी आणि गोदावरी या दोन नद्याला वेगळं हा पर्वत करत असतो. सातव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, दरकेसा टेकड्या महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आढळतात? तर आता ऑप्शन पाहूयात. पहिला ऑप्शन आहे नागपूर, दुसरा चंद्रपूर, तिसरा गोंदिया आणि चौथा गडचिरोली. तर तिसरा ऑप्शन गोंदिया हे उत्तर बरोबर आहे. तर दरकेसा टेकड्या गोंदिया जिल्ह्यामध्ये आढळतात. तर याचं एक्सप्लेनेशन आपण पाहू. तर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या डोंगररांगा आढळतात. तर त्याच्यातल्या महत्त्वाच्या आपण पाहू. नागपूरमध्ये गरमसूर डोंगर आढळतो, हा एक महत्त्वाचा आहे, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर चापेगडी आणि आंबागड हे सुद्धा नागपूरमध्ये आढळतात. त्याच्यानंतर चंद्रपूरमध्ये चांदूरगड आणि चिमूर या दोन रांगा आढळतात, डोंगररांगा, ते पण लक्षात ठेवा. गोंदियामध्ये दरकेसा महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर गंगाझरीसुद्धा आढळते. त्यानंतर गडचिरोलीमध्ये चिरोली, भामरागड, सुरजागड या डोंगररांगा आढळतात. त्याच्यानंतर औरंगाबादमध्ये वेरूळ डोंगररांग आढळते. नांदेडमध्ये मुदखेड आणि धुळेमध्ये गाळणा डोंगर आढळतो. ह्या महत्त्वाच्या आहेत, त्याच्यामुळं लक्षात ठेवा. आजचा प्रश्न आहे, बांधकामात उपयोगी पडणारा बेसॉल्ट खडक जो आहे तो खालीलपैकी कोणते विभाग सोडून इतरत्र आढळतो? तर कोणत्या विभागात आढळत नाही असा प्रश्न विचारला आहे. तर विभाग पहा, पूर्व विदर्भ व कोकण असा ऑप्शन दिला आहे. दुसरा आहे उत्तर कोकण दक्षिण मराठवाडा, तिसरा पश्चिम मराठवाडा खानदेश आणि उत्तर कोकण खानदेश असे ऑप्शन दिले आहेत. तर विदर्भ आणि कोकण सोडलं तर सर्वत्र बेसॉल्ट खडक आढळतो. तर आपण बेसॉल्ट खडकाविषयी माहिती घेऊ. तर महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा मोठ्या भागावर हा खडक आढळतो, कारण महाराष्ट्राचा जो भाग आहे दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे, म्हणजे मोठा भाग दख्खनच्या पठारावर व्यापलेला आहे. आणि दख्खनचं पठार हे जे आहे ते ज्वालामुखीच्या उद्रेकातून निर्माण झालेले आहे. म्हणजे ज्वालामुखीच्या उद्रेकातून जो काही लावारस बाहेर पडला त्याच्यातून महाराष्ट्रातल्या डेक्कन पठाराची निर्मिती झालेली आहे. तर या डेक्कन पठारावर सर्वत्र बेसॉल्ट नावाचा खडक आढळतो. पूर्व विदर्भ आणि कोकणामध्ये फक्त हा खडक आढळत नाही आणि याचा उपयोग बांधकाम आणि खडीसाठी करतात. आणि दख्खनच्या पठाराचा सर्व भाग बेसॉल्ट खडकाने व्यापलेला आहे. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात असू द्या. हा प्रश्न आहे, गोदावरी नदीने महाराष्ट्राच्या एकूण भौगोलिक क्षेत्रापैकी किती क्षेत्र व्यापलेले आहे किंवा इथं डॅडॅश क्षेत्र व्यापलेले आहे असा प्रश्न आहे. तर ऑप्शन पाहूया.
तर 25%, 80%, 49 आणि 60%. तर तिसरं ऑप्शन तुमचं उत्तर ठरणार आहे 49%. तर याच्याविषयी माहिती आहे पाहू आपण. तर गोदावरी जी नदी आहे तिचा उगम कुठं होतो? तर त्र्यंबकेश्वर येथे होतो, नाशिक जिल्ह्यामध्ये हे ठिकाण आहे. त्याच्यानंतर गोदावरी नदी भारतातली दुसरी सर्वात लांबीची नदी आहे. भारतात एकूण 1410 किलोमीटर तिची लांबी आहे आणि महाराष्ट्रामध्ये 668 किलोमीटर तिची लांबी आहे. गोदावरी नदीनं व्यापलेलं क्षेत्र जे आहे ते महाराष्ट्राच्या 49% म्हणजे जवळजवळ अर्धा भाग गोदावरी नदीनं व्यापलेला आहे. त्याच्यानंतर भारताचा 10% क्षेत्रसुद्धा या नदीने व्यापलेले आहे. आणि या नदीच्या उपनद्या आहेत वर्धा, वैनगंगा, प्रवरा, मांजरा, दारणा आणि सिंदफणा. यानंतर 10वा प्रश्न आहे, तापी जलप्रणालीची लांबी किती आहे असा प्रश्न विचारला आहे. म्हणजे तापी नदीची लांबी याच्यावर प्रश्न विचारण्यात आला आहे. तर ऑप्शन आहे 540, दुसरा आहे 762, तिसरा 900 आणि चौथा 724. तर चौथा ऑप्शन तुमचं उत्तर ठरणार आहे 724 किलोमीटर एकूण. तर तापी नदीची एकूण भारतातील लांबी किती आहे? 724 किमी आहे आणि महाराष्ट्रात ती 208 किलोमीटर लांब वाहते. त्याचा उगम मुलताई जे की मध्य प्रदेशात आहे, मुलताई डोंगरामध्ये होतो. त्याच्यानंतर मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात या तीन राज्यातून ही नदी वाहत जाते. खानदेश कन्या म्हणून सुद्धा या नदीला ओळखतात, कारण ही खानदेशच्या भागातून वाहते. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी ही आहे. तर हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात असू द्या. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी तापी नदी ही आहे. 11व्या क्रमांकाचा प्रश्न, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात बॉक्साईटचे उत्पादन घेतले जाते? तर महाराष्ट्राचा भाग जर बघितला तर कोकणाच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात बॉक्साईटचा उत्पादन घेतलं जाते. तर ऑप्शन तुम्ही पाहू शकता कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, नागपूर, भंडारा, यवतमाळ, औरंगाबाद, बीड, उस्मानाबाद, नंदुरबार, धुळे, जळगाव असे ऑप्शन आहेत. तर याच्यामध्ये कोकणाचा जो भाग आहे त्याचा ऑप्शन तुम्हाला सिंधुदुर्ग, कोल्हापूर या जवळपासचा भागात दिसेल. म्हणजे पहिलं ऑप्शन तुमचं उत्तर ठरणार आहे. तर बॉक्साईट कुठं कुठं सापडते ते पाहू आपण. तर भारतातील एकूण सुमारे 21% उत्पादन बॉक्साईटचं महाराष्ट्रात होते. बॉक्साईटचा उपयोग ॲल्युमिनियम निर्मितीसाठी करतात. तर याचे मोठ्या प्रमाणात साठे कुठे आहेत? कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, सांगली, सातारा या भागामध्ये मोठ्या प्रमाणात बॉक्साईटचे साठे आहेत. प्रश्न आहे, महाराष्ट्रात दगडी कोळशाचे सर्वात मोठे साठे कुठे आढळतात? तर दगडी कोळशाचे साठे महाराष्ट्रात कुठे आढळतात असं ऑप्शन विचारण्यात आलं आहे. तर आता ऑप्शन पाहूया आता आपण. तर पहिला आहे कोल्हापूर, सोलापूर, नवापूर आणि बल्लारपूर. तर चौथा ऑप्शन तुमचं उत्तर ठरणार आहे. चंद्रपूरमधलं जे बल्लारपूर आहे या ठिकाणी सर्वात जास्त कोळशाचे साठे आढळतात. तर दगडी कोळशाविषयी आपण माहिती घेऊ. महाराष्ट्रात भारताच्या 4% साठे दगडी कोळशाचे आहेत. याचा जो आढळ आहे तो वर्धा वैनगंगा नदी खोरे जे आहे त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात दगडी कोळसा आढळतो. याचे साठे नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत आणि बल्लारपूर जे की चंद्रपूरमध्ये आहे ते सर्वात मोठे साठे याचे आढळतात. त्याच्यानंतर भारतात 98% कोळशाचा साठा गोंडवाना प्रदेशात आढळतो. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात असू द्या. प्रश्न आहे, महाराष्ट्रातील मूळचे आदिवासी कोण आहेत असा प्रश्न विचारण्यात आला आहे. तर याचे ऑप्शन आपण पाहूया. तर पहिला ऑप्शन दिला आहे माडिया गोंड, कातकरी आणि कोला. दुसरा ऑप्शन दिला आहे भिल्ल, कोरकू आणि कोळी. तिसरा संताल, महादेव कोळी, कोरकू दिला आहे आणि चौथा बंजारा, कोरकू, वारली. तर याचं पहिलं ऑप्शन उत्तर ठरणार आहे माडिया गोंड, कातकरी आणि कोलम हे सर्व मूळचे आदिवासी आहेत. केंद्र सरकारने सुद्धा यांना महाराष्ट्रातले मूळचे आदिवासी असं घोषित केलेलं आहे. तर आता आपण पाहूया आदिवासी जमाती कोणत्या कोणत्या आहेत. तर माडिया गोंड कुठं आढळते? चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आढळते. कातकरी रायगड आणि ठाणे जिल्ह्यात आढळते आणि कोलाम यवतमाळ आणि नांदेड जिल्ह्यात आढळतात. तर नंदुरबार हा 100% आदिवासी जिल्हा आहे, म्हणजे आदिवासी 100% लोकसंख्या असणारा जिल्हा कोणता आहे? नंदुरबार आहे. आणि माडिया गोंड, कातकरी आणि कोलाम या जातीला केंद्र शासनाने आदिवासी जाती म्हणून घोषित केलं आहे आणि त्याच्यावरच हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. नंतरचा 14व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या समुद्रकिनाऱ्याची लांबी किती किमी आहे? हा एक सोपा प्रश्न आहे, तर सर्वांना माहीत असलं पाहिजे. तर महाराष्ट्राच्या एकूण समुद्रकिनाऱ्याची लांबी किती आहे? 720 किलोमीटर आहे. तर त्याच्याविषयी आपण माहिती पाहू. महाराष्ट्राला एकूण 720 किमीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळा समुद्रकिनारा आहे. तर रत्नागिरीमध्ये 237 किलोमीटर, रायगडमध्ये 122 किलोमीटर, सिंधुदुर्ग 120, मुंबई 114, पालघर 112 आणि असा एकूण 720 किलोमीटर समुद्रकिनारा महाराष्ट्राला लाभलेला आहे. आणि 15वा प्रश्न आहे, प्राचीन ग्रंथामध्ये मूषक, आळू, कुपक अशी नावे असलेला खालीलपैकी कोणता प्रदेश आहे असा प्रश्न विचारण्यात आला आहे. तर ऑप्शन पाहूया, कोकण, खानदेश, विदर्भ, मराठवाडा. तर कोकणला हे सर्व नावं देण्यात आलेले आहे. तर कोकणाला मूषक, आळू, कुपक अशी नावे देण्यात आले आहेत. तर आता कोकण किनारपट्टीविषयी माहिती घेऊ. तर कोकण किनारपट्टीची दक्षिण उत्तर लांबी किती आहे? तर 720 किमी आहे. आणि सरासरी रुंदी किती आहे? 30 ते 60 मीटर आहे. डोंगरदऱ्यांनी व्यापलेला हा प्रदेश आहे, परंतु कमी उंचीचा आणि सकल भाग या प्रदेशात आहे. दक्षिणेकडे अरुंद तर उत्तरेकडे याची रुंदी वाढत जाते. दक्षिणेचा भूभाग जांभा खडकाने बनलेला आहे, तर उत्तरेकडे बेसॉल्ट खडक आढळतो. तर जांभा खडकावर सुद्धा बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात येतात. आणि प्राचीन ग्रंथामध्ये यांचा उल्लेख मूषक, आळूक आणि कुपक असा करण्यात आलेला आहे. तर हे महत्त्वाचे 15 प्रश्न आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलेत. आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की व्हिडिओला करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओ तिथंच थांबूयात. धन्यवाद.